हॅलो, नमस्कार. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, आज मस्त सकाळची घरातली कामे वगैरे आटपून झालेली आहेत. तर मी आज नाश्त्यासाठी बनवत आहे एक गोड पदार्थ. तर ते आहेत आपले, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल तरच समजेल की कोणता पदार्थ आहे ते. मऊ लुसलुशीत अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत खाऊ शकता, म्हातारी माणसं पण. असा मऊ लुसलुशीत आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले तयार करणार आहोत आणि साखरेपासून. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे छोटी एक वाटी साखर, अर्धा ग्लास पाणी, थोडीशी वेलची आणि बडीशोप. बडीशोप पहिल्यांदा वेलची आणि बडीशोप छान अशी बारीक गॅसवर मंद आचेवर खरपूस भाजून घेतलेली आहे आणि थंड करून आपल्याला ती ह्या खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची आहे बारीक करून मस्त अशी. तर ह्यानी फ्लेवर छान लागतो आणि टेस्ट पण खायला खूप छान येते बडीशोप आणि वेलचीची. तर त्यासाठी हे आता मस्त बारीक वाटून घेणार आहे मी. आता हे वाटून झालेलं आहे. तर आपण आता साखरेचा पाक पण करून घेतलेला आहे. पाक करायचा नाही, सॉरी, साखर वितळेपर्यंत गॅसवर हे करून घ्यायचं, वितळेपर्यंत हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता पाणी थंड होईपर्यंत हे मी एक डब्बा पीठ घेतलेला आहे टिफिनचा आणि ते चाळूनच घेतलेलं होतं, चाळून घेतलेलं आहे. आता त्यात टाकणार आहे थोडंसं मीठ. म्हणजे गोड पदार्थामध्ये आपण थोडं मीठ ला टाकलं ना तर तो खूपच टेस्टी आणि च चविष्ट होतो पदार्थ. त्यामुळे कोणत्या पण गोड प पदार्थामध्ये थोडंफार मीठ टाकायचं. तर आता हे टाकलेलं आहे सगळं. आता हे पाणी थंड झालेलं आहे साखरेचं आणि बडीशोप विलची विलायचीची पावडर होती ते पण टाकून घेतलेलं आहे. तर मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता गाठी न होता आपल्याला हळूहळू पाणी टाकून हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पातळच पाहिजे, जास्त पातळ नाही का जास्त घट्ट नाही. थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रमाणात करून घ्यायचं आहे आणि हाताने पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त असं छान फेटून आप तुम्ही त्या रवीनं पण फेटून घेऊ शकता. हे पहा, खूप छान असं गाठी वगैरे मधल्या सगळ्या विरघळलेल्या आहेत. छान हाताने हे करून घेतलं आणि थोडंसं पाच मिनटं भिजायला ठेवलं आणि त्यात टाकलेला आहे आपला बेकिंग सोडा. खाण्याचा आपण भज्याला वगैरे वापरतो ते थोडासा टाकलेला आहे. ह्याने कसं आपले लव म्हणजे असे फुगतात छान आणि मऊ होतात, वरून क्रिस्पी आणि आतमधून खूप छान. आणि साखर कसं तुम्ही चवीनुसार टाकू शकता, गोड जास्त कमी.
त्यासाठी तेल ठेवलेलं आहे. जास्त तेल पण टाकायचं नाही, कमीच तेल टाकायचं. म्हणजे जास्त तेलात आपण जर तळले ना ते खूप ऑइली होतात, तेलकट आणि आतमध्ये भरपूर प्रमाणात तेल राहतं. आपण तव्यावर पण करू शकतो, खोलगट तवा असतो ना त्यावर तेल टाकून त्यात पण हे करू शकतो. पण मीठ केलेलं आहे कढईवरती. छान तेल तापू दिलं आणि आता सोडत आहे थोडे थोडे. मस्त असे गुलगुले टाकत आहे हाताने, तुम्ही चमच्याने पण टाकू शकता. तर मस्त आता हे खालून तळीपर्यंत हे करू द्यायचे आणि नंतर उलटवायचे. पहिल्यांदा गॅस क फुल ठेवायचा तेल तापेपर्यंत आणि आता बारीक करायचा, मंद आचेवर तळायचे, म्हणजे आपल्या आतमध्येपर्यंत तळले जातील आणि वरून पण एकदम क्रिस्पी आणि सोनेरी कलर येईल, मस्त असा गोल्डन कलर. छान बारीक आचेवर आपल्याला हे सगळे मस्त तळून घ्यायचे आहेत. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. कोणी गूळ वापरतं, कोणी साखर वापरतं. मस्त असं शिरा आहे तर आपण हमेशाच खातो, तर म्हटलं चला आज ही वेगळी थोडीशी प रे रेसिपी करून पाहावं. चला म्हटलं मुलांना पण खूप आवडले, सर्वांनी खाल्ले, खूप छान टेस्टी झाले होते. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कसे झालेत नक्की सांगा आणि तुम्ही पण घरी ट्राय करून पहा. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा से आणि तुमच्या मित्रमैत्रिणीशी व्हिडिओ आवडला तर शेअर करा. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त असा गोल्डन आणि छान गुलगुलीत झालेले आहेत. चला आता हे दुसरे पण मी तळून घेणार आहे छान असे. चला मस्त आपले असे गुलगुले तळत आहे. तर म्हणलं चला गोड पदार्थ होईन आपल्याला देवासाठी पण नैवेद्य आणि आपल्याला पण खायला होईन. चला तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. जय नतमस्तक मी त्या सर्वांपुढे ज्यांनी भारत देश घडवला. सव्वीस जानेवारी सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हा भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर चला बोलत बोलत आपले गुलगुले पण मस्त असे बनवून झालेले आहेत. मस्त आता देणार आहे मुलांना खायला आणि कसे झालेत विचारणार आहे. चला ही रेसिपी नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा, कशी वाटली काय नाही, आवडली का नाही ते नक्की सांगा. चला हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, नोटिफिकेशन करा. चला मस्त असे आपले गरमागरम गुलगुले तयार आहेत.
नाश्त्याला रोज रोज शिरा, पोहे, उपमे हे तर खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यासाठी थोडंसं आज वेगळं करून बघितलेलं आहे. ह्याच्या आधी पण मी बनवले होते, पहिल्यांदाच एकदा छान झाले होते आणि हे त्याच्यापेक्षा छान झाले. पण पहिल्यांदा बनवले होते ते थोडंसं म्हणजे व्यवस्थित नव्हते आले आणि हे दुसऱ्यांदा बनवले तर हे छान व्यवस्थित आलेले आहेत. पहा, एवढी प्लेट भरून झालेली आहे. तर चला, असे गरमागरम झालेले आहेत मस्त. बघा, वरून क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमध्ये पण मस्त असा सो सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे आणि मध्ये एकदम लव असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला.